खेड तालुक्यातील मानी मोरेवाडी येथील मनोज येरुणकर यांच्या जागेतील घराचे बांधकाम सुरू असून याच वाडीतील महेश कदम नामक व्यक्तीने त्यांच्या जागेत जात असलेल्या रस्त्यावर जांबा दगड व काही ठिकाणी झाडे तोडून टाकून रस्ता अडवला आहे. वास्तविक मनोज येरुणकर यांची माने मोरेवाडी येथे रस्त्यालगत जमीन आहे. याच जागेत सध्या त्यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. परंतु महेश कदम नावाच्या व्यक्तीने रस्त्यालगत माझी जागा आहे असे सांगत त्यांच्या जागेत जाणारा रस्ता अडवला आहे. याबाबत मनोज येरुणकर व वैशाली येरुणकर यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे पत्रव्यवहार देखील केला आहे. जिल्हा परिषदेने सुद्धा या जागेत जाणारा रस्ता तातडीने मोकळा करण्याची सूचना महेश कदम यांना दिलेली आहे. पण तरीसुद्धा महेश कदम हे अजूनही रस्ता मोकळा करून देत नाही आहेत. त्यामुळे येरुणकर कुटुंबीय आता पुरते हताश झाले असून प्रशासन आम्हाला आमच्या जागेत जाणारा रस्ता मोकळा करून देणार आहे की नाही असा सवाल उपस्थित केला आहे. वास्तविक जिल्हा परिषदेने तात्काळ दखल घेत हा रस्ता मोकळा करून देणे गरजेचे होते. पण जिल्हा परिषद देखील या प्रकरणात कोणतीच कारवाई करत नसल्याने या विषयात कोणाचा राजकीय दबाव तर टाकला जात नाही ना, असा सवाल देखील येरुणकर कुटुंबियांनी आता उपस्थित केला आहे.
एकूणच प्रकार असा आहे, एक 8 वर्षापूर्वी आम्ही आमच्या गावामध्ये रस्त्यालगत प्लॉट विकत घेतला होता रवींद्र जंगम यांच्याकडून आणि त्यांनी आम्हाला दाखवताना पूर्ण रस्त्यालगत प्लॉट दाखवलेला की डांबरी रस्त्यापासून त्यांचाच प्लॉट आहे असं सांगितलं. आणि जेव्हा आम्ही घर बांधायला सुरुवात केली त्यावेळेस आमच्याच वाडीतले एक व्यक्ती आहेत महेश कदम, त्यांनी असं अपील केलं की गटर म्हणजे रस्त्याच्या डांबरी रस्त्यापासून 4 ते 5 फूट त्यांच्या मालकीचा येतो पट्टा तो. तर त्यावेळेस आम्ही रवींद्र जंगम यांना विनंती केली की हे जे आहे ते तुम्ही आम्हाला सोडवून द्या, अदरवाईज आमचे पैसे रिटर्न द्या. परंतु त्यांनी सरळ हातवरती केले की मी तो काय माझा ऐकत नाही आणि मी काही करू शकत नाही. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या प्रकारे म्हणजे जिल्हा परिषदेत पत्रव्यवहार केला, तहसीलला पत्रव्यवहार केला. तहसीलदारांनी तर सरळ सांगितलं की शेतजमिनीचा प्लॉट असेल तरच आम्ही ह्याच्यामध्ये करतो, हा प्लॉट तुमचा जिल्हा प्रशासनाचा रस्ता आहे, जिल्हा परिषदेचा रस्ता आहे, तर तुम्ही तिथे पत्र द्या. मग जिल्हा परिषदेत गेल्याच्या नंतर जिल्हा परिषदेने आम्हाला 2 पत्रकं दिलेत. ही पत्रकं तुम्हाला मी नंतर दाखवेनच. ह्याच्यामध्ये त्यांनी रस्त्याची पहिली मला माहिती दिली की शासकीय रस्ता किती मीटर हवा आहे, त्याच्यानंतर त्याला साईड पट्टी गटर लाईन किती फुटाची असायला पाहिजे. त्याच्या मताप्रमाणे त्यांनी मला दुसरं पत्र दिलं आणि त्यालासुद्धा नोटीस पाठवली की हे जे अतिक्रमण आहे ते तू हटव, हे शासकीय जागेतलं आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर मी पुन्हा आता त्यांच्याकडे विनंती केली की तुम्ही कारवाई कधी करणार आहात, हा रस्ता तुम्ही कधी खुला करून देणार. तर त्यांनी आज पोलीस प्रशासनाला एक वेगळं पत्रक दिलं आहे की हा शासकीय जागेच्या बाहेर त्यांनी जर तुम्ही जर शासकीय बाहेर आता नियम सांगताय की शासकीय जागेच्या बाहेर त्यांनी ते दगड ठेवलेत, तर मग तुम्ही पहिलं नोटीस कसं काय पाठवलं? हा माझा जिल्हा प्रशासनाला प्रश्न आहे.
म्हणजे तुम्ही आम्हाला अंधारात ठेवता. आज माझं पत्रव्यवहार केलेला असताना आम्हाला नोटीस न, आम्हाला कुठलंही पत्र न देता डायरेक्ट तुम्ही पोलिसांना पत्र पाठवताय, म्हणजे तुम्ही आम्हाला अंधारात ठेवताय ना. आम्ही कुठे जायचं मग?
आणि जर का त्यावेळेला जर मोजणी यांनी केलीच नव्हती, जे मोरे म्हणून कनिष्ठ अभियंता कोण आहेत ते मोजणी केलीच नव्हती, तर त्यांना लेटर दिलंच कसं की बाबा हे शासकीय जमिनीत आहे, तुम्ही तात्काळ हटवा इथून. आणि हटवा बोलल्यानंतर आज 4 दिवसांनी लेटर देत आहेत की नाही ते शासकीय जमिनीत आहे. म्हणजे हा किती भोंगळ कारभार आहे. आणि त्यांनी पूर्ण मोजली पण नाही. जसं तुम्हाला आता मी दाखवल्याप्रमाणे तिथे 5 फूट पण नाही आहे जागा, तरीसुद्धा तिथे जाणून बुजून आम्हाला अडवण्यासाठी कचरा टाकला आहे, झाडं तोडून टाकलेत की जेणेकरून आमचं कामच होऊ नये, असा जाणून बुजून अडथळा निर्माण करण्यात येतो आहे.
आणि मला एवढंच विचारायचं आहे की ही जिल्हा परिषद जी आहे, ZP जे आहे, ते नक्की चालवतंय कोण?
तुमच्या आता
कारण तुम्ही जे ही पत्र, एक पहिलंच पत्र देताय, दुसरं पत्र तुम्ही पुन्हा चुकीचं देताय, म्हणजे तुम्हाला कोणाचा दबाव आहे का?
शासकीय दबावावरून
दबावाखाली, राजकीय दबावाखाली तुम्ही कामं करताय का?
तुमच्या आता अपेक्षा नेमकी काय आहे?
आमची अपेक्षा एवढीच आहे की हा महाराष्ट्र आहे, ह्याचा UP Bihar होऊ नये. आज मी रस्त्यालगत जर प्लॉट घेते तर माझ्या प्लॉटमध्ये मला जायला हे बंधन कशासाठी आहे?
ओके.
मला माझा रस्ता मोकळा करून हवा आहे. मला माझ्या जागेत जाता यायला पाहिजे.
आम्हाला हां आणि
इथे पाठी लोकांच्या शेतजमिनी आहेत, त्यांचाही रस्ता बंद झालेला आहे. इथून फक्त पायवाट ठेवले, गाड्या बैलगाड्या जाणार, लोकांची काही शेतजमिनीची कामं असतात, त्यांच्या गाड्या कशा जाणार इथून?
आणि
सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे.
किती त्या समोरच्याची जेवढी असेल जागा त्यांनी घेऊ द्या, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, पण मोजून टेप लावून आम्हाला दाखवावं आणि मला माझ्या जागेत जायला रस्ता मोकळा करून द्यावा, हीच विनंती आहे.